स्पेस युटिलायझेशनच्या नावाखाली बऱ्याच वेळा देवघराला जागाच नसते घरात.
हं.
आणि याला मी कुठला धार्मिक अँगल देत नाहीये, पण कुठेतरी एक पॉझिटिव्हिटी त्या कॉर्नरमध्ये आपल्या घरात क्रिएट होते. हा त्याच्या मागचा अँगल आहे. हा अँगल जुन्या जनरेशनकडे अजूनही आहे. नवीन जनरेशनकडे तो हळूहळू हळू नाही, मग मला अजून ती जागा अकोमोडेट करायची. लोकं आम्हाला सांगतात, ती लोक येऊन सांगतात स्पेसिफिकली किंवा तुम्ही फ्लॅट डिझाईन करताना की तुम्ही छोटंसं एक देवघर आम्हाला डिझाईन करून द्या, कारण आमच्या वडिलोपार्जित आलेले हे सगळे देव आहेत जे आम्हाला ठेवायचे आहेत.
हं.
हा एक अँगल आहे. दुसरा अँगल, वर्क फ्रॉम होमचं कल्चर एवढं वाढलंय. म्हणजे एक दोन <laughs> मित्र माझे आले, तो म्हणाला अरे क्लायंट बरोबर मीटिंग चालू आहे, मागे कुकरच्या शिट्ट्या वाजतायत, माझी पोरं रडतायत आणि मला म्यूटवर जाण्याशिवाय पर्याय नाहीये.
हं.
आणि आपल्या कामासाठी लागणारी जी जागा आहे ना, त्यांनी आपल्या घरातली जागा नाही खाल्ली पाहिजे.
Yes.
So we have design work from home separate area in the building. म्हणजे आज ही जी गरज आहे ना, ह्याला उत्तर आपल्याकडे जी आहेत ना, ती अशी पॉझिटिव्हली आपण काढून पुढे जाऊ शकतो आणि जागा पण युटिलाइज होते.
हं. हो. करेक्ट, करेक्ट.